जिल्हा प्रशासन आणि साखर कारखानदारांची लागेबांधे, काटामारी रोखण्यासाठी समिती नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक पाटील यांचा आरोप. सध्या जोरदार ऊस तोडणीचा हंगाम सुरू असून अपवाद वगळता बहुतेक साखर कारखाने काटामारी करत असल्याच्या तक्रारी आहेत. मात्र या तक्रारींकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. तर काटामारी रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येते. भरारी पथकाची स्थापना करण्यात येते. यंदा हंगाम निम्मा संपत आला तरी अजून समितीची बैठक झाली नाही. भरारी पथकाची स्थापना झालेली नाही. त्यामुळे वजन काट्याची तपासणी करण्याचा प्रश्नच येत नाही. शेतकऱ्यांची राजरोसपणे लूट सुरू आहे. यावरून प्रशासन आणि कारखानदारांचे लागेबांधे उघड होतात, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक पाटील करतात. जिल्ह्यात ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. यावर्षी निवडणुका, पाऊस यामुळे साखर कारखाने उशिराने सुरू झाले. त्यातच पावसाचा सातत्यानं व्यत्यय येतोय. त्यामुळे ऊस लवकरात लवकर कारखान्याला जावा यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. मात्र त्याचा गैरफायदा ऊस तोडणी करणारे व काही कारखानदार घेतात. ऊस तोडण्यासाठी शेतकऱ्यांकडून पैसे येतात. काटामारीबाबत शेतकरी संघटनेनं आंदोलन केल्यानंतर हा प्रकार रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात यावी. या समितीमध्ये भरारी पथकांची स्थापना करून कारखान्याच्या वजन काट्याची तपासणी करण्यात यावी, असे आदेश आठ वर्षापूर्वी तत्कालीन साखर आयुक्तांनी दिले होते. वैधमापन शास्त्र विभागाचे अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी आणि साखर प्रादेशिक सहसंचालक यांच्या प्रतिनिधींचे संयुक्त भरारी पथक नेमण्यात यावं. एखाद्या साखर कारखान्यात वजनासंदर्भात गैरप्रकार होत असल्याची तक्रार संबंधित यंत्रणा किंवा पोलिसांकडे प्राप्त झाल्यास संबंधित भरारी पथकानं तेथे जाऊन वजन काट्याची तपासणी करावी. त्यामध्ये गैरप्रकार आहे का याची शहानिशा करून गैरप्रकार आढळल्यास संबंधित यंत्रणेमार्फत कारखान्यावर कारवाई करावी, असं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार प्रत्येक वर्षी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून बैठक घेतली जाते. कारखान्याच्या वजन काट्याची तपासणी करण्यासाठी भरारी पथकाची नियुक्ती करण्यात येते. यंदा डिसेंबर संपला तरी अद्याप समितीची बैठक झाली नाही. त्यामुळे भरारी पथकं स्थापन करण्यात आलेली नाहीत किंवा वैधमापन अधिकारी वर्गानं ही काटा तपासणी केलेली नाही. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.